सध्याच्या काळात दक्षिण मध्य Maharashtra च्या भागामध्ये पुणेसह त्याचा आसपासच्या भागामध्ये मुसळधार पाऊस होत आहे. कोल्हापूर, सातारा, सांगलीच्या भागात सध्याच्या काळात मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सध्याच्या काळात Maharashtra मध्ये मुसळधार पाऊस देणारे ढग काही जिल्ह्यात पाहायला भेटत आहेत. तसंच आपण जर हवामान प्रणाली संदर्भात तुम्हाला माहिती दिली तर इकडे कोस्टल कर्नाटकाच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे, इकडे उत्तर प्रदेशच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे, इथून एक बांगलादेशचा मधात कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे, एक सायक्लोनिक सर्क्युलेशन रायलसीमाचा भागावर बनलेला आहे, एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे गुजरातच्या भागावर बनलेला आहे. या व्यतिरिक्त हरियाणाच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागावर सक्रिय आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये सध्याच्या काळात कुठल्याही भागात हवामान प्रणाली सक्रिय आपल्याला दिसत नाही आहेत. मित्रांनो, सध्याच्या काळातली सॅटेलाइट इमेज झूम करून तुम्हाला मी दाखवली तर यामध्ये तुम्ही पाहू शकता सध्याच्या काळात पुण्याच्या भागात जोरदार मुसळधार पाऊस देणारे ढग दिसत आहेत आपल्याला. इकडे नगरच्या दक्षिण भागामध्ये मुसळधार पाऊस देणारे ढग दिसत आहेत. तसंच इकडे मनमाड आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये, जसं की आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, मनमाड आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये पाऊस होणार आहे. तर सध्या अशी परिस्थिती मनमाड आणि त्याच्या आसपासच्या परिसरामध्ये दिसत आहे. तसंच आपण इकडे पाहू शकता सोलापूर आणि कोल्हापूरचा भाग हा जो काही आहे आणि इकडे साताऱ्याचा हा जो काही भाग आहे या भागातही मुसळधार पाऊस देणारे ढग आपल्याला दिसत आहेत. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या भागातही सध्याच्या काळामध्ये मुसळधार पाऊस देणारे ढग आपल्याला दिसत आहेत. इकडे जर आपण नागपूर आणि त्याचा आसपासचा परिसर बघितला तर नागपूरमध्ये सध्या कोणत्याही भागात ढगाळ वातावरण दिसत नाही आहे. अमरावतीतील उत्तर भागामध्ये एक दोन तालुक्यांमध्ये हलके पावसाचे ढग आपल्याला दिसत आहेत. तसंच आपण जर इकडे नांदेडचा भाग बघितला तर नांदेडमध्ये सध्या पाऊस देणारे ढग आपल्याला दिसत आहेत. परभणीमध्ये जसं की आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, नांदेड, परभणी आणि इकडे बीडच्या भागामध्ये काही ठिकाणी पाऊस देणारे ढग तयार होतील, तर अशी शक्यता या भागामध्ये दिसत आहे. आणि हळूहळू हे मराठवाड्याच्या दिशेने ढग आपल्याला दिसणार आहे. धाराशिवच्या भागात आज रात्री पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच नगरचा अधिक भागामध्ये आणखी पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरपर्यंत पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे बुलढाणा आणि अकोल्यातील काही भागांमध्ये, खास करून पश्चिम भागामध्ये मुसळधार पाऊस एक दोन तालुक्यांमध्ये पाहायला भेटू शकते, जोरदार पाऊस पाहायला भेटू शकते काही वेळासाठी. इकडे नांदेड, परभणी आणि हिंगोली याचा आसपासच्या भागामध्ये रात्री पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच आपण जर विदर्भातील दक्षिण भागावर आलं तर चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागातही रात्री तुरळक ठिकाणी आयसोलेटेड पॅचेसमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. गोंदियातील पूर्वी भागामध्ये सध्याच्या काळामध्ये पावसाचे ढग आपल्याला पाहायला भेटत आहेत. जर आपण पुढील 24 तासाचा GFX weather model बघितला तर पुढील 24 तासामध्ये दक्षिण पश्चिम Maharashtra मध्ये पाऊस होण्याची शक्यता कायम दिसणार आहे. पुण्याच्या भागात पुढील 24 तासामध्ये पाऊस होण्याची शक्यता दाट दिसत आहे. सातारा, कोल्हापूरमध्येही मुसळधार पाऊस पडणार आहे. रत्नागिरीमध्येही मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे.
इकडे सिंधुदुर्ग आणि रायगडच्या भागातही मुसळधार पाऊस काही भागांमध्ये पाहायला भेटू शकते. मुंबईच्या भागात पुढील 24 तासामध्ये पाऊस वाढू शकते. तसंच इकडे नांदेडपासून तर हिंगोली, परभणी, बीड, धाराशिवपर्यंत तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरपर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये पुढील 24 तासामध्ये पश्चिम विदर्भात पावसाचा जोर अधिक असणार आहे आणि पूर्वी विदर्भात पावसाचा जोर कमी असणार आहे. पूर्वी विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली एक दोन ठिकाणी जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण असणार आहे. तसंच बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि अमरावतीच्या भागात तुरळक ठिकाणी आयसोलेटेड पॅचेसमध्ये पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. जळगावमध्येही पाऊस होण्याची शक्यता आयसोलेटेड पॅचेसमध्ये असणार आहे. नाशिकमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. मनमाडपर्यंत तुरळक ठिकाणी आयसोलेटेड पॅचेसमध्ये पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये दिसत आहे. मित्रांनो, पुढील 24 तासासाठी संपूर्ण Maharashtraचा हवामान अंदाज जर मी तुम्हाला सांगितला तर सर्वाधिक पावसाचा जोर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस काही भागांमध्ये पाहायला भेटू शकते आपल्याला. सिंधुदुर्ग, कोल्हापूर तसंच साताऱ्यातील घाटमाथ्याचा भाग, इकडे पुण्याचा भाग, तसंच नाशिकतील पश्चिम भाग, इकडे नगरचा भाग आणि धाराशिवपर्यंत, तसंच इकडे सोलापूर आणि सांगली साताऱ्याच्या भागापर्यंत काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते पुढील 24 तासामध्ये, अशी शक्यता या भागामध्ये असणार आहे. अनेक ठिकाणी या भागात पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये दिसत आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. तर या भागात जनजीवन विस्कळीत होऊ शकते या पावसामुळे. आणि खास करून हा जो काही मुंबईचा भाग आहे या भागामध्ये जर की खूप जास्त पाऊस होते तर वाहतूक कोंडी खूप जास्त पाहायला भेटते. तर अशी परिस्थिती येणाऱ्या दिवसामध्ये मुंबईच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. तसंच आपण जर कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर रत्नागिरीपासून रायगड आणि मुंबई पालघरपर्यंत काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये असणार आहे. ठाण्याच्या भागातही काही ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकते पुढील 24 तासामध्ये, अशी शक्यता आहे. तसंच पश्चिम विदर्भाचा भाग बघितला आपण तर यामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळतील काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. जर आपण मराठवाड्यातील उरलेला भाग बघितला तर या भागामध्ये नांदेड, परभणी आणि लातूर तसंच जालना आणि छत्रपती संभाजीनगर या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. जसं दक्षिण पश्चिम Maharashtraमध्ये अपेक्षाकृत आपल्याला इकडे मराठवाड्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता दाट दिसत नाही आहे, पण पाऊस होण्याची शक्यता इंटेन्सिटी वाईज जर बघितलं तर या भागामध्ये पाऊस इंटेन्सिटी वाईज कमी पडणार आहे मध्य Maharashtraपैकी मराठवाड्याच्या भागामध्ये. तसंच आपण जर उत्तर मध्य Maharashtraचा भाग बघितला तर उत्तर मध्य Maharashtraमध्ये नंदुरबार, धुळे आणि नाशिक, जळगाव एखादी ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. अशी शक्यता गोंदिया, भंडारा, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये असणार आहे. जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर तुरळक ठिकाणी पाऊस होणार, अन्यथा कोरडे वातावरण पाहायला भेटणार आहे.
तर येणाऱ्या दिवसामध्ये 10 आणि 11 तारखेला शक्यता खूप मोठी निर्माण होत आहे की कोकण किनारपट्टी आणि मध्य Maharashtraमध्ये खूप मोठा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. नक्कीच आपण अपडेट्स तुम्हाला सांगणार आहोत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.